मी सुद्धा एक महिना थांबून काय असं चातकासारखं तिकिटाकडे डोळे लावून बसणं बरोबर वाटलं नाही मला त्या सगळ्यामध्ये आम्ही सगळे जे आहे पूर्णपणे शक्तीनं उतरणार आहोत आता लोकसभेचा प्रचार सुरू झाला तसं दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मी आधी त्यांची भेट घेतली आणि वेळोवेळी जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांचं मार्गदर्शन लाभलं आहे या जिल्ह्याच्या विकासामध्ये काय काय बजेट असेल काय कामं झाली पाहिजे केंद्र सरकार राज्य सरकार यांच्या माध्यमातून नेहमीच त्यांनी एक चांगली दिशा आणि मार्गदर्शन केलेलं आहे आजसुद्धा मान्य साहेबांची भेट घेतली आणि दोन तारखेला आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म भरायचं निश्चित झालेलं आहे त्यासाठी आदरणीय साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो त्याबरोबर येवला असेल निफाड चांदवड नांदगाव माझ्या सगळ्याच तालुक्यातली एक चर्चा पण झाली आणि प्रचारात गती वाढवण्याचे त्यांनी सांगितलं आणि लोकांना जाऊन भेटा योजना पोचतायत संदर्भात चर्चा करा कांदा प्रश्नावर सुद्धा त्यांनी सांगितलं की के आपण केलेलं काम आहे तेही जनतेसमोर ठेवा मला असं वाटतं की सगळ्या जिल्ह्याचा महाराष्ट्राचा अभ्यास अनुभव असलेले आदरणीय भुजबळ साहेब यांनी नेहमीच आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं आहे आणि त्यासाठीच हे सगळी

एक रणनीती आहे प्रचाराची असेल तर त्यामध्ये मान्य भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यानुसार नाशिक जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रही आता सभा होत आहेत साहेबांचाही चाएब प्रवास होतो तर नक्कीच इथे सुद्धा या नाशिक जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी इथला विकास करण्यासाठी साहेब नक्कीच अग्रेसर आहेत पण एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पूर्ण माहितीचा प्रचार होता असताना भुजबळ साहेब फक्त चंद्रपूरला गेले होते नंतरच्या काळामध्ये त्यांचे कुठेही दौरे झाले नाही अनेकदा साहेबांनी देखील खंत बोलून दाखवली की मराठा समाजाची मत विभाजन होऊ नये किंवा एकूणच आता माझा प्रश्न तू त्यांना विचारू काय तर त्यांनी फारच मोठ धाडस केलं असं म्हणता येईल काय धाडस पिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे

नाशिक आणि दिंडोरी या जिल्ह्यातील दोन मतदारसंघ जे आहेत आणि अर्थात काही भाग धुळ्यामध्ये सुद्धा येतो आहे ह्या सगळ्यामध्ये आम्ही सगळे जे आहे पूर्णपणे शक्तीनं उतरणार आहोत दोन तारखेला भारतीताई दिंडोरी लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी अर्ज देण्यासाठी मिरवणुकीने जाणार आहे तोपर्यंत कदाचित नाशिकमधून सुद्धा महायुतीच्या कोण उमेदवार होईल त्याचं सुद्धा ह्या एक दोन दिवसामध्ये जाहीर होईल आणि मग पूर्ण या दोन्ही मतदार संघातील सर्व पाठीराख्यांच्या बरोबर प्रचंड मोठ्या संख्येनं आम्ही सगळे हा त्यांचे अर्ज भरायला जाणार आहोत या दोन्ही मतदारसंघातील नाशिक जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी हितचिंतकांनी त्यासाठी सपोर्ट करण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी सगळ्यांनी हजर राहावे असं आपल्याद्वारेच मी आमच्या सर्व प्रदन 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 आए, जे हितचिंतक आहेत पाठी आहेत त्यांना विनंती करतो आहे इंडिया सुद्धा इंडिया आघाडीचा चेहरा पंतप्रधान पदाचा हा राहुल गांधीचा असेल असं पुन्हा एकदा प्रतिपादन झालेलं आहे त्यांच्याकडनं आपल्याला वाटतं का राहुल गांधी हा चेहरा कोणाकडून झाला काँग्रेसकडनं असं आहे की काँग्रेसकडून जाहीर होणं वेगळं आणि बाकीचे जे आहेत सगळे जे इंडीमध्ये जे आहेत अनेक लोक त्यांनी सांगितलं सांगणं वेगळं आहे ना इथे कसं आहे मोदी साहेबांचा सा चेहरा मोदी साहेबच प्रधानमंत्री होणार आणि मोदी साहेबांची सुद्धा दहा तारखेला जिल्ह्यामध्ये पिंपळगावला प्रचंड जाहीर सभा होणार आणि आपल्याला लक्षात येईल कि नाशिक जिल्ह्यातून पूर्णपणे मोदी साहेबांना साथ देण्यासाठी आमचे खासदार नाशिक जिल्ह्यातून जातोय साहेब नाशिकच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये अजित पवारांचं स्पष्टीकरण आलेलं आहे त्यामध्ये असं म्हटलंय की तुमच्या बाबत काय झालं काय झालं अजित पवार अजित पवारांचं एक स्पष्ट अजित पवारांनी एका मुलाखतीत असं म्हटलंय की भुजबळ यांनी माघार घ्यायला नको होती त्यांनी घाई केली चलविचल झाली जागा पण संदर्भात चर्चा सुरू असताना भुजबळांच्या स्टेटमेंट मुळे चलविचल झाली असं अजित पवार ठीक आहे त्यांना वाटण स्वाभाविक आहे परंतु असं आहे ना, कि बरो बरो ले ले <laughs> ना की मी सुद्धा एक महिना थांबवून काय असं चांसारखं तिकिटाकडे डोळे लावून बसणं बरोबर वाटलं नाही मला ठीक आहे नाशिकला आलेले आहेत आज गिरीश माझ्या नाशिकला आले आहेत माहितीचा किडा सुटत नसताना गिरीश माझे नाशिकला काही पदाधिकारी देखील भेटीघाटी घेतली काय वाटतं कीडा सुटेल काही जागा कोणाल युतीचा उमेदवार नक्की उभा राहणार मोदी साहेब काल राज्याच्या दौऱ्यावरती आहेत काल त्यांनी गंभीर टीका शरद पवार यांच्यावरती नाव न घेता केली ते आत्मा आहेत अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यांच्यामुळे राज्यात नेहमीच अस्थिर वातावरण तयार झालेलं आहे असंही त्यांचं म्हणणं आहे आपण गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत काम करते असं आहे खरं असं वाटतं आता असं आहे एकमेकावरच पवार साहेब जर त्यांच्यावर टीका करतायत काय तर मोदी साहेब पण त्यांच्यावर पवार साहेबांना टीका करणारच ना ज्यांना ज्यांना जे जे काही मुद्दे मिळतात त्याच्यावर बोलणार आहे त्यांना बऱ्याच ठिकाणी कांद्याच्या निर्यातीसाठी जे आहेत परवानगी मिळालेली आहे ना कदाचित आणखी सुद्धा संजय राऊतांनी स्टेटमेंट केले आहे की अजित पवार हे धमकी बहादर त्यांची आता बादर आता दुसऱ्यांच्या मुद्द्यांवर मी कॉमेंट देत बसू का दिवसभर ना धन्यवाद साहेब जेव्हा घेतला होता तेव्हा तुम्ही म्हणाला दुसरा जो समोरचा उमेदवार आहे तो पुढे गेलेला आहे नाशिक मध्ये आता तुम्ही थांबल्यानंतरही दहा था दिवस झालेले आहेत काल त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत फॉर्म भरलेला आहे अजूनही तेरा सुटत नाही कमी दिवस राहिले फटका बसत जागेवर असं वाटतंय का या सगळ्या उशीर झाल्यामुळे नाही काय आमच्याकडे खूप चांगले चांगले उमेदवार असल्यामुळे सुद्धा कधीच्या चांगल्यातलं चांगलं निवडणं सुद्धा कठीण जात असतं <laughs> त्यामुळे उशीर होतोय पण त्याची काळजी करायचं कारण नाही आमचे मतदार आमचे कार्यकर्ते हे सगळं मजबूतीनं तयारीत आहोत आणि आम्ही पूर्ण शक्ती लावून आमचे उमेदवार निवडून देणार धन्यवाद